दाजीपूर जंगलातील हा अतिशय सुंदर असा अनुभव. इथून चालताना खूपच छान वाटत होतं. पानांचा आवाज, झुळझुळू वाहणारं पाणी आणि त्यानंतर हा अतिशय सुंदर असा माळरानाचा परिसर. हे माळरान कायम आकर्षित करत आलं आहे, कारण इथेच दगडांचा परिसर आहे आणि तिथे गवत आपल्याला पाहायला मिळते, सोनेरी गवत. उन्हाळ्यात या ठिकाणी गेल्यानंतर सर्वत्र सोनेरी रंगाची उधळण झाल्याचा अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. आणि या ठिकाणी अचानक आम्हाला अजगर दिसला. हे पहा, समोर काहीतरी खाल्लेलं आहे त्यांनी आणि त्यामुळे तो आराम करतोय.
काहीतरी.
नाही तर ते तसं थांबणार नव्हे. पोटात आहे ना त्याच्या, मोठा झालाय मधीच.
आता आपल्या पेपरमध्ये फोटो यायला पाहिजे बरं का.
हा.
पेपरमध्ये फोटो आला पाहिजे म्हणून लागून.
काय?
पलीकडे ना चेहरा.
हे काय इथं पुढं आहे.
इकडनं येत नाही, इकडे इकडे या.
मस्त ना डोळं दिसते. ते बघ ते झोपला तो.
काय तुम्हाला झोपला.
खाल्लंच आहे काहीतरी.
ती मान त्याची कुठं ती बघा ती.
हा, हल्ला हल्ला हल्ला.
ती काय ती वर काढले मान.
पलीकडे पलीकडे. हो हो, पलीकडे ते.
मन मान वर काढले की डोळे बिळे झाकून झोपलाय की तो.
ते डोळ झोपला देऊ.
त्यांनी खाल्लंय का ते?
हे पोटात आहे त्याच्या दांडका काहीतरी.
हा.
काय खालाय रे?
हे हे बंडा अंगाराला आणि शिंगा धरूया त्याची.
बेकर आहे, बेकर.
बास.
घ्या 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 घ्या.
शिंगा धरायची आहे की काय?
मध्ये
असू दे, असू दे, व्यवस्थित काढा. तू काय करीत आता आहे.
बसू द्या.
दिसतंय ना, कशाला माग. बघ किती मस्त दिसतंय. काही गरज नाही तशी.
हो हो, तो धराय दे.
एकदम बरोबर आलाय तो. वा, पोज देतोय खास.
जायला लागला. त्याला बघाय सांगू इकडं.
नको नको.
नाही आणि जाईल.
गाडीचं काच खाली घ्या ना. हा, ही ही आपली आपली काच नाही आहे.
ती काच काढली कराय नाही सा. ती लोडा की लोडा आधी लोडा द्या.
हा हा, अरे हा की खरं.
अशा प्रकारे दाजीपूरची सहल सफल झाली. धन्यवाद.